बघ आपला सिद्धार्थ.
पिताजींना वंदन करतो. माते, माते, अगं शोक आवर माते, आणि हा शोकातून भवसागर तरून जाण्यासाठी मला सहाय्य कर.
म्हणे मला सहाय्य? तू आम्हा सहाय्य नाही करू शकत का?
पिताश्री, महानाम व अनिरुद्ध, अमितोदन काकांचा आनंद देवदत्त किंवा नंदामध्ये मला पाहू शकतात ना?
अवश्य, पण तुला प्रत्यक्ष पाहण्याचं सुख नाही ना भोगू शकत.
या डोळ्यांचा काय दोष?
माते, अगं हे सारंच नश्वर आहे.
तुझं मन रमवण्यासाठी तिन्ही ऋतूतील आनंदयुक्त महाल तुझ्या स्वागतासाठी जय्यत तयार आहे.
त्याचा काहीही उपयोग नाही.
तुमच्या भावनांची काही कदर?
माते, अगं मला सत्यासाठी जावंच लागेल. जायला
अरे आमचं सोड, पण दंड पाण्याची कन्या यशोधरा, तिचं काय? तिने स्वयंवरामध्ये देशोदेशीच्या राजपुत्रांना धुडकावून तुझ्या गळ्यात वरमाला घातली, तिचा काय दोष? अरे ते छोट्या बाळाचा काय दोष? सांग ना, काय दोष?
मी समजावीन तिला.
तुझा निर्णय ठाम आहे?
तो अढळ आहे.
कोणता निर्णय अढळ आहे? गौतमा, मी येणार तुझ्यासोबत.
नाही, ही वाट ना मलाच मळली पाहिजे.
युवराज.
अरे छन्ना, तू इथंच राजदरबारात राहून मायपित्याची देखभाल कर.
करेन जरूर, पण एका अटीवर. तुझ्या उद्दिष्टपूर्तीनंतर मी तुझ्या जीवनाचा भागीदार होईल, तुझ्या मर्जीनं किंवा तुझ्या मर्जीशिवाय.
छन्ना.